नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण, राज्यातील या कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड, वेतन त्रुटी निवारण लागू करण्याचा निर्णय. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. राज्य शासनाने पदवीधर वेतन त्रुटी निवारण लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या सुधारणानंतर काही पदवीधर कर्मचाऱ्यांचे वेतन पूर्वीपेक्षा कमी झाल्याचे निदर्शनास आल्याने शासनाने ही त्रुटी दूर करण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांच्या वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतनात योग्य वेतनश्रेणी लागू होणार आहे. पदवीधर शिक्षकांची गेल्या वर्षानुवर्षाची मागणी पूर्ण होतानाच त्यांची दिवाळी गोड होत असताना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्यानंतर काही कर्मचाऱ्यांना कमी वेतनवाढ मिळाली होती. यामुळे त्यांच्या वेतनात अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली होती. ही त्रुटी निवारण व्हावी याकडे विधानसभा अधिवेशनामध्ये शासनाचे लक्ष वेधले होते. राज्य शासनाने वेतन त्रुटी समितीच्या अनुषंगाने वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. पण ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णयाची प्रतीक्षा होती, त्यामुळे कर्मचाऱ्यांची वेतन त्रुटी सुधारणा रखडली होती. आता वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अहवालातील वेतनश्रेणी विषयक व अनुषंगिक शिफारशी लक्षात घेऊन ग्रामविकास विभागाने या संदर्भात आदेश पारित केले आहे. राज्यस्तरावर ग्रामविकास विभागाच्या वेतन त्रुटीचा शासन निर्णय निर्गमित झाल्याने जिल्हा परिषद कर्मचारी आणि इतर कर्मचारी यांच्या वेतन त्रुटीबाबतच्या अडचणी दूर होऊन वेतन निश्चिती होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.